काय र, विचार कसला करायचा? गेली दहा वर्ष मावळ प्रांती आबादानी झाली या. शेती भाती, गाई गुर, पोरी बाळी, देवळातलं नंदादीप समद कसं मानानं तेवाया लागलं, नांदाया लागलं, ते कुणामुळं? शिवबा राजा आऊसाहेबांमुळंच ना. आऊसाहेबांच्या मायेत आणि सौराज्याच्या छायेत ही दहा वर्ष कशी गेली कळलं बी नाही. आणि आता जरा बादशाही ताप वाढला तर आपण विचार करायचा वय? अरे विचार कसला करायचा? राजगडावर बसलेल्या जगदंबेवरून आणि सह्याद्रीच्या शिखरावर राज्य करणाऱ्या शंभू महादेवावरून आपला जीव असा भंडारागत उधळून लावायचा. <laughs> आणि घाबरता कशाला? अरे आखाडातल्या निवदासाठी बत्तीस दाताचं बोकड चालून येतो या. उडवा खांडोळी आणि हाना नळी.
समदे बांदल तयार आहेत?
विचारून घ्या तुम्हीच.
इचरायचं काय, आमचं कुलदैवत आई हुमजाई देवी, पर आम्ही यांनाच हुमजाई.